आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
महाड पंढरपूर रस्त्याची दुरावस्था, कोट्यावधी रुपये खर्च करून देखील नागरिक आणि प्रवाशांना होतोय नाहक त्रास. संबंधित ठेकेदारास वारंवार रस्त्याची समस्या सांगून देखील ठेकेदार दुर्लक्ष करीत आहे.
नमस्कार, स्वराज लाईव्हमध्ये आपलं स्वागत. अ, आज अ, महाड पंढरपूर रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम चालू असून अ, कोट्यवधी रुपये खर्च करून देखील या रस्त्याचे काम अ, अपुरे राहिल्याची घटना घडलेली आहे. तुम्ही पाहू शकता की या महाड पंढरपूर रस्त्याच्या कामासंबंधित अनेक ठिकाणी रस्ता खचण्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. यातच आज अ, कोंढरी पुलाजवळील रस्त्याचे काम अ, पूर्णपणे भोंगळ झालेले दिसत आहे. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने रस्त्यावर वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. सकाळी कमीत कमी दोन ते तीन तासापासून या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागलेल्या आपल्या निदर्शनास आल्या आहेत. अनेक ठिकाणी रस्ता खचण्याच्या घटना घडल्या असताना वारंवार प्रशासन अ, ग्रामस्थांनी अ, संबंधित ठेकेदाराकडे तक्रार करून देखील ठेकेदार याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर पुण्याहून कोकणात जाणाऱ्यांची हजारोंची संख्या आहे. हजारो नागरिक या मार्गावरून कोकणात पा प्रवास करीत असतात आणि त्यातच या रस्त्याची दुरवस्था जर अशी असेल तर नक्कीच या प्र प्रवाशांना तसेच वाहन चालकांना याचा नाहक त्रास होणार असल्याचे दिसत आहे. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पार्टे, भोर, पुणे.
अजित अनंता पार्टी, सरपंच, ग्रामपंचायत गोंडरी वेणुपुरी. आम्ही वारंवार आर टी सी कंपनीला तक्रार दिली होती किंवा लेखी निवेदनही देऊन ते वारंवार आमचे कुठल्याही व्यक्तीचे काय ऐकत नाही, दखल घेत नाही ते. आणि रस्त्याची दुरवस्था चालू आहे. आता काही दिवसातच गणपतीचा सण चालू होणार आहे. अं, महाडची चाकरमानी पुण्यावरून महाडला ये जा करत असतात आणि तरी हा रस्ता सुरक्षितपणे त्यांना ये जा करण्यासाठी त्यांनी त्वरित का कारवाई करावी, नाही संबंधित ग्रामस्थ रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.